जय महाराष्ट्र. मी Reshma Tapase, मनसे राज्य उपाध्यक्ष, रस्ते साधन सुविधा आणि आस्थापना विभाग. हे तुम्ही आपल्या जो वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे त्याची ही इतकी छान अवस्था बघताय, ज्या रस्त्यावरून टेस्ला गाडी फिरणार आहे मला असं वाटतं काही दिवसामध्ये. तर हे रस्ते जे आहेत हे कधीही मला वाटत नाही की चांगले होऊ शकतात, होऊ शकणार नाही जोपर्यंत फक्त मंत्र्यांना किंवा नेत्यांना मोठं बनायचं आहे, टक्केवारी खायची आहे, घरामध्ये टेस्लासारख्या गाड्या यायच्या आहेत. ज्याला माझ्या बोलण्याचं ऑब्जेक्शन असेल ना त्याने या विषयात पुढे यावं आणि माझ्याशी संवाद साधावा, कारण शेवटी हे सर्वसामान्य लोकांना हा किती त्रास आहे. ह्या रस्त्यांची अवस्था बघा तुम्ही, ज्या प्रकारे हे गाड्या चाललेल्या आहेत. फक्त टोल नाका दहिसरवरनं, आपल्या दहिसर मीरा रोडवरनं पुढे ढकलण्यापेक्षा ते तर कराच, पण हे रस्ते जे आहेत ना ज्यासाठी आम्ही टोल भरतोय, आम्ही का म्हणून टोल भरायचा ह्याचं उत्तर परिवहन मंत्र्यांनी आम्हाला द्यायचं आहे. कारण फक्त विकास आराखड्यामध्ये हा रस्ता तो रस्ता, हा ब्रिज तो ब्रिज करून फक्त त्यातली टक्केवारी खाण्यापेक्षा आम्हाला रस्ते आहेत तेच असले तरी चालतील, नवीन रस्ते नाही मिळाले तरी चालतील, पण जे रस्ते आहेत ते चांगल्या अवस्थेमध्ये सुव्यवस्थेमध्ये असणारे आम्हाला मिळायला पाहिजे. आज अख्ख्या महाराष्ट्रात जेव्हा मी दौरा करते ना, सगळीकडे अंडर कन्स्ट्रक्शन महाराष्ट्र आणून ठेवलेलं आहे, सगळीकडे रस्त्यांची कामं चाललेली आहेत. पाऊस असो, उन्हाळा असो, थंडी असो, एक रस्ता असा नाही जिथून आम्ही लगेच प्रवास करू, सुरक्षित प्रवास करू. कारण आता काल परवाच आमच्या मीरा भाईंदरमध्ये एक डिलिव्हरी डिलिव्हरी बॉयला एका डंपरवाल्याने धडक दिलेली आहे. अशा प्रकारचे अनेक अनेक ॲक्सिडेंट इथे होत असतात. आता हा तर मी जो दाखवते हा एक्सप्रेस वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे, जो मीरा रोड दहिसर चेक नाक्याच्या मधला रस्ता आहे. आता ही जबाबदारी कोणाची आहे ते आम्हाला माहिती नाही. एम बी एम सी म्हणते हे आमचं काम नाही, ठीक आहे. नॅशनलवाले म्हणतात आमचा अर्धा रस्ता आहे, अर्धा पालिकेचा आहे. आता हे कोणाचं आहे हे परिवहन मंत्र्यांनी ठरवायचं आहे. कारण आम्हालाही वाटतं हो आमच्याकडे पण अशा गाड्या याव्या आणि ह्या रस्त्यावरून व्यवस्थित पळाव्या. कशी आम्ही गाडी घेणार टेस्ला, याचं उत्तर द्यावं. आम्ही कशी घेणार आणि कशी या रस्त्यावरून आम्ही चालवणार ती? एकाकडे लॅम्बोर्गिनी, एकाकडे टेस्ला, म्हणजे चालवा या रस्त्यावरून तुम्ही गाड्या तुमच्या. अशी रस्त्याची अवस्था आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये माणसं राहत नाहीत.
माणसाला एकतर किंमत राहिलेली नाहीये. सर्रासपणे ॲक्सिडेंट होतात. जे बाईकस्वार असतात त्यांच्या कमरेला जो कायमचा त्रास सुरू होतो ना, किंवा एखादा गाडीवरून खाली पडतो, कधी कधी खड्ड्यामध्ये रस्ता दिसत नाही, खड्ड्यात रस्ते आहेत की रस्त्यात खड्डे आहेत हेच कळत नाही. तर अशा प्रकारे ही दुर्व्यवस्था आपल्या महाराष्ट्र शासनात बसलेल्या नेत्यांनी, पुढाकारांनी आणि अधिकाऱ्यांनी करून ठेवलेले आहे. कारण अधिकाऱ्यांचं नेत्यांच्या पुढे काय चालत नाही हे आम्ही आमच्या इथेच मीरा भाईंदरमध्ये बघत असतो. कारण नेत्यांना एक घमंड चढलेला आहे डोक्यामध्ये, त्यांना असं वाटतं की आम्ही प्रत्येक पाच वर्षांनी निवडून येणारच आहे. तर पुढच्या इलेक्शनला या नेत्यांचा घमंड मला वाटते लोकांनी काढावा, कारण शेवटी ही लोकशाही आहे. मतदानाचा सर्वोत्तम अधिकार आपल्याकडे असताना या अशा नेत्यांना त्यांची जागा दाखवण्यात लवकरात लवकर यावी. कारण आता मी चाललेली आहे परेल श्वानगृह जिथे आहे, जिथे प्राण्यांचं पोस्टमार्टम होत असतं, तिकडे मी चाललेली आहे. काल जेव्हा माझं एम बी एम सीच्या अधिकाऱ्यांशी जेव्हा बोलणं झालं की जनावरांसाठी सुद्धा एक स्मशानभूमी असायला हवी असं कोर्टाने पण म्हटलेलं आहे, पण आपल्याकडे दोन स्मशानभूमी जनावरांसाठी तयार असताना सुद्धा फक्त काही नेत्यांच्या हट्टापायी आणि क्रेडिटपायी त्या स्मशानभूमींचं उद्घाटन होत नाहीये, ते इलेक्शनच्या मोक्यावरती होणार आहे असं मला कळालं, अशी मला माहिती मिळाली. म्हणजे हे किती दुःखदायक आहे, तुम्ही विचार करा. ह्या नेत्यांना स्वतःच्या क्रेडिट पुढे काय कळत नाही आणि ह्या रस्त्यांची पण अवस्था म्हणजे लोकांना वेठीस धरलेलं आहे, लोकांना वेठीस धरलेलं आहे. लोकांनी यांच्या यांना विचारल्याशिवाय काहीच करायचं नाही. म्हणजे रस्ते खराब आहेत नेत्यांकडे जा, काही गोष्टी आहेत जसं स्मशानभूमी आहे जनावरांसाठी नेत्यांकडे जा, पण नेत्यांना त्यापासून वेळ भेटलेला नाहीये. अतिशय खेदाची आणि दुःखद गोष्ट आहे. तर असं वाटतंय की आपण जसं प्राण्यांसाठी पण प्रशासनाची काहीतरी जबाबदारी आहे, कारण आपल्या मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये प्राण्यांसाठी अशी कुठलीही सोय नाहीये, फक्त फर्स्ट एड दिलं जातं, बाकी काही नाहीये. तर बघा M B M C Mira Bhayandar महानगरपालिका किंवा हे जे आमचे परिवहन मंत्री आहेत, आता ही रस्त्याची दुरावस्था बघा, आम्ही किती वेळपासून ह्या खड्ड्यातून प्रवास करतोय. म्हणजे आपण ज्या वेळेत आम्हाला पोचायचं आहे त्या वेळेमध्ये आम्ही पोचूच शकत नाही, अशी या रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे.
बघा आता जनता जनार्दन तुमच्या हातामध्ये. आता पालिकेचं इलेक्शन पुन्हा आलेलं आहे, पुन्हा यांच्याच नगरसेवकांना तुम्हाला निवडून द्यायचं आहे पैशांच्या जोरावरती. मी आरोप करते फक्त पैसा आपल्याला दाखवला जातो सर्वसामान्य लोकांना. आता लोकांनी ठरवायचंय की आपल्याला कुणाला मत द्यायचंय. आपल्याला हे खराब रस्ते देणाऱ्या लोकांना आपल्या सुखसुविधांकडे पाठ फिरवून स्वतःच्या घरात अलिशान करून राहणाऱ्या नेत्यांना द्यायचंय निवडून, हे तुम्ही स्वतः ठरवू शकता. म्हणजे तुम्ही बघा आता मी चेक नाका क्रॉस केला आहे, ह्या ब्रिजवरची ही अवस्था आहे, ह्या पुलावरती सुद्धा तीच अवस्था आहे, खालच्या रस्त्यांची पण तीच अवस्था आहे. म्हणजे सर्वसामान्य लोक काय करणार? आपण फक्त ह्या रस्त्याने जाणार कारण आपलं कोण ऐकत नाही, सरकारकडे तेवढा वेळ नाही आहे. जेव्हा पण रस्ते रिपेअरिंग निघतात ह्यांच्या घरामध्ये टक्केवारी जाते, त्यासाठी रस्ते रिपेअरिंगला निघत असतात, आपल्यासाठी निघत नाहीत. हे खेदाने बोलावं लागतं. कट करू.